नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज दुसऱ्या टप्प्यातील प्रचार मोहीम संपल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची आज सांगता झाली. विविध ठिकाणी भारत देशभर सत्ताधारी तसंच विरोधी पक्ष यांनी जाहीर सभा घेतल्या. सत्ताधाऱ्यांनी आपल्या कामाचा गौरव के करून विरोधकांवर भडीमार केला, तर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या उणीवर दोष आणि बोट ठेवून निवडणुकीचा दुसरा टप्पा टप्प्याचा प्रचार प्रचाराची सांगता झाली. देशातील अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघात सव्वीस तारखेला मतदान होणार आहे आणि केरळला वीस, महाराष्ट्रामध्ये आठ, उत्तर प्रदेशमध्ये आठ, राजस्थान तेरा अशा प्रकारे अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. लोक मोठ्या उत्साहात मतदानाला बाहेर निघतायत. कुठल्याही प्रकारची लाट नाही, त्यामुळं उन्हाचा कडक उन्हाळा आहे, त्यामुळं मतदान देखील कमी होण्याची शक्यता आहे. मग पहिल्या टप्प्यातील मतदान शांतपूर्ण पार पडला. दुसऱ्याही टप्प्यातील मतदान शांततेने पार पडेल आणि लोकशाहीचा उत्साह, सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवून राहील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.